ते खालच्या घरचं आहे.
हाय युट्यूब परिवार, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? तर नमस्कार सगळ्यांना. आणि दिवाळी यायच्या अगोदरच सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का ॲडव्हान्समध्ये. म्हणजे आली आता कालपासून लागलीच दिवाळी म्हणते, तर आमच्याकडं पण दिवाळीची तयारी चाललेली आहे बघा.
लावा एक पांढऱ्या
ऊन झालेलं आहे, आमचा वटा पण लय तापलेला आहे. काय पाय भाजायला लागलं इथं बघा. आपला दादा मदत करतोय बाप्पाला. बाप्पाने आकाश कंदील आणला, ठीक आहे, आणले का नाही छान. आता ह्या दरवाजाला लावलाय, आता ह्या पण आपल्या दरवाजाला लावायचे. रांगोळी काढायची की रांगोळी काढायची ऊन उतरल्यावर. रांगोळी पण आणली काढायची आता ऊन उतरल्यावर.
अरे पोरांना पोरांना काय
छान बनवलं का नाही बाप्पाने? घरी बनवलंय त्याने, आणलं होतं टपरीत आकाश कंदील लावायला.
अग मामा,
ती काय
<laughs> मामा म्हणलं नाही हे आहेत गाणं.
तर त्यांनी आकाशी कंदील आणलेला टपरीत, असं ते नसतं का बारकं बारकं, आणि माळ पण आणलेली. मग त्याच्या लक्षात आलं घरी पण न्यावं एक पाकिट. मग तसं त्यांनी दोन पाकिट आणली, एक टपरीत आणि एक आपल्या दाराला.
किती पान आहेत ते अहो, केलं तर कापायचं
तर आता इथं किती लावल्यात भावा, किती लावल्यात?
बघ की मोज की.
एक दोन तीन चार पाच. तर पाच. आणि किती भारी बसवल्यात बघा, किती बरोबर बसवल्यात का नाही. तर आता यांचं चाललं काहीतरी घरात. तर आता हे आपल्या दरवाजाला पण बसवायचं, ही पण आपलंच आहे बसवायचंय. तर पानही तिथं झेंडूची फुलं असतात, तिथं त्यांनी आकाश कंदील लावला आणि आंब्याची पाला कसं केलं
इकडे तुझ्यासाठी आणलं होतं आणि काय करायचं, तुझ्या मम्मीला बांध.
रे बघा, कसं ऍडजस्ट केलंय. हो का,
आणि आम्हाला
दिसलं काही?
सगळ्यांना आणलं होतं तिनं,
मेहंदीच राहिलोय फक्त.
का मारायलेस, का मारलं मला?
सगळ्यांना आणलं होतं. काय बी हा बांध बांध तिला बांध.
काय खाऊन टाक,
तू म्हणली होती का ना सकाळी जाताना, तर मी आणलं होतं तुझ्या मम्मीनं आणि ते तुझ्या मावशीनं, दोघींना
काय खाऊन टाकलंय?
ती
काय ग काय?
दोघींना खाल्लं दोघींना.
आणि तू तर खालच्या घरी कशाला गेलती मग? पॅटीस
अरे पाहिजे पाहिजे, मी आणलं होतं तुझ्या मम्मीलाच म्हणलं.
अगदी
आता माझ्या तोंडाला दिसलं, माझ्या डोळ्यांना दिसलं, आणि तोंडाला खाऊ खाऊ वाटले, खाल्लं मी. हाय ना दादा,
तुम्हाला माहिती होतं ती तुझं आहे, पण तिच्या पोटाला माहिती होतं का ती तुझं आहे, मग तिने खाल्लं.
बिचारीला लेकराला काहीतरी माहित होतं, खाल्लं. हे बघा, ही बारकी बुंगी मारायला लागली मला. कार चल तुला यायचंय ना माझ्या, तुला यायचंय का सांग?
माझ्याकडं काय आहे मग?
नको का? सोड, तुला यायचंय ना मग उठ, मग आवरून घे, चल
मला ती कपडे आता.
घे तुझ्या तुझ्या हाताने कपडे. तर आपल्या पण दिवाळीची सुरुवात झालेली आहे दिवाळी करायला. तर ते आणलं दादा आकाश कंदील.
ए,
आज जमत नाही जाणं.
दिवाळीपेक्षा कालवा तर आपल्या घरात जास्त आहे.
पैसे
येड आहे का तू जरा?
मला पाहिजे.
असलं मला आवडत नाही बिलकुल. डोक्याला लावायचं असतं काही, देवबाप्पाच असतंय ना बाप्पा, ही देवबाप्पाच असतंय ना, आणि ही लावायला लागला माझ्या डोक्याला.
मग बारक्या लेकरांसाठी काय सांगितले देवबाप्पानी?
काय सांगितलंय बारक्या लेकरांसाठी?
बार बारक्या लेकरांना सांगितलंय की असं
आम्हाला शाळेत बनवायला सांगितलेलं एकदा आकाश कंदील गोटीव कागदापासून.
काय आकाश कंदील गोट मी बी आऱ्या मागच्या दिवाळी मागच्या दिवाळीला केलं ना मी आऱ्याचं
तर पप्पाने आपल्या हाराला काय केलंय, हो का असं जोडलं, दिसलं का?
ते नाही
गोटी कागद आणा आणि हे आणा.
त्याने दोऱ्याचा उपयोग बिलकुल केलेला नाही, ते असं असं केलंय आणि ओवलंय त्याच्यामध्ये.
लय आम्ही एकदा गोटीव कागद अजून ही जिंक काय पण आणलेलं असं बनवतात.
झेंडूची फुलं असतात की आज आणायचेत की झेंडूची फुलं पण, तोरण नाही आपल्याला म्हणून पप्पाने असं केलंय.
लय मोठं बनवलं आमच्या ग्रुपने लय मोठं बनवलेलं.
हा
लय कालवा असतंय आमच्या घरात, काय करावं. आणि दोन दिवस काय मी आजारी असल्यामुळे व्हिडिओ पण टाकला नव्हता.
एक हे असं गोल केलत.
काय करतात ते असं बारीक गेट काढत आणि बांधतात पान. आपण बांधायची गरज बांधायची गरजच आहे का त्याला?
बांधायची गरजच नाही हो का. मग तीच म्हणलं ना, ती कसं जुगाड लावलंय बघा, काय पण डोकं चालवतोय ती.
मस्करी लागलाय मस्करी. लावलं म्हणे.
आणि कोण कोणत्या सुई दागिने होत्यात ना.
असं नाही का इथून असं मुडकून
हा हा आणि हे बाप्पाने असं केलंय ना, आपल्या पण दाराला चिटकवाय, आपल्या खालच्या घरी पण चिटकवायचंय. तर मला झालंय ऊन आता, माझ्या तर मागं लय असतंय बाई सगळ्यांचं.
गाणे लाव, गाणे लाव.
आता त्या पिंपळनेरला जायचंय वेगळंच कामानिमित्त, आणि गुरांना पाणी पाजायचं वेगळंच.
मी पाचते गुरांना पाणी जातो.
आहे आणि की गुराला पाणी एखादा दोरी बघा ना, दोरी असली त्या खालच्या घरातच एक बनवायची.
पाजती का पाणी
मला एकच सापडली ना अजून.
बाबा? रांगोळी कोण काढायचं दारात
रांगोळी काढू की आपण त्याला काय? ओके मी
हाय खालच्या घरी रांगोळी
हाय का?
मी
हाय.
बर बर, थोडस आपलं ऊन उतरलं ना मग आपल्या वट्यावर काढू रांगोळी, हाय की नाही?
कलर नसते ना. आम्ही जाऊन यायचो पिंपळण्यामध्ये, घरी आल्यावर कलर नसायचे.
ए चल की बाबा, चल की.
जाऊ की पण हे लगेच जायचं.
हा उन्हाचं गर्दी नसते रे तिथं.
साडे थोडस खाऊ काय?
ते माझं आधार कार्ड खा मग, खा मग. राधा मावशीला मी सांगते आवर म्हणून. तर चला आता तुमची पण तयारी कुठवर आली सांगा. आता आम्ही पण आणखी फराळच नाही केलेलं, आताशी आकाश कंदील लावलाय बाप्पाने आणल्यात आपल्याला. तर आता ऊन झालेलं भरपूर, मी पण गायांना पाणी पाजते. राधा मावशी उरका लवकर, आपल्याला जायचंय, तर त्यांना अजून आवरायचंय.
अगं आबाचा फोन आला होता ग, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला.
हं.
आम्ही ज्या भटीवर कामाला होतो ना, त्यांचा लय चांगलं ते आबा आहे, लेकीवानी मला धरत होता.
हं. बघा काय आता ताई कधी होती भट्टीवर, आणि
त्याला झालं किती सात आठ वर्ष.
म्हणजे असं ही म्हणजे आबा म्हणजे हाय वयस्कर आहे तर जरा, तर
त्यांचा फोन आला शुभेच्छा द्यायला. मला पोरगी मानली त्यांना, त्यांच्या पोराच्या लग्नामध्ये मला कलवरी गेलं होतं.
म्हणजे बघा इतक्या दिवसात
नाही सण्याचा जावळ त्या पोरानं काढलं होतं. आबा मला त्या लेकीवानी धरतात या, मग शुभेच्छा द्यायला फोन केलता.
मामा म्हणून म्हणजे बघ
दिवाळीची कुठवर तयारी आली. मी म्हणलं आबा मला साडी घ्यायची, आबा म्हणलं घे तुला साडी, म्हणलं पैसे पाठवतो. <laughs>
बघ नाही असं पण जीव एखाद्याला जीव लावला तर कित्येक वर्षांनी म्हणायचं, कित्येक दिवसांनी नाही तर कित्येक वर्षांनी त्यांच्या पण लक्षात राहिलं की हाय बाबा एक आपल्याला पोरगी, त्यांना मुलगी हाय एक, पण तरी पण हिनी पण मुलीसारखा जीव लावला ना.
हाय त्यांना एक पोरगी तरी पण मला अजून पोरगी. आम्ही संगत चिकोल थापायला होतो.
मग आवर की यायचं का असली असलं ना, हा आपण आपण घ्यायचं.
माय साडी आणली का?
आणली साडी, तो आवरून घे. तर चला आता मी पण गाय पाणी पाजते, ऊन पण झालेलं आहे. तर सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये कुणा कुणाची किती किती तयारी झाली आणि कशी कशी झाली. तर आमची आताशी सुरुवात झालेली आहे आकाश कंदीलपासून. तर लय मी पटपट बोलते ना, डोळ्यावर लय ऊन चमकायला लागलं आणि घरात काय मी दिसत नाही, ह्याच्यामुळे मला बाहेर यावं लागलं. तर आता मला बरं वाटतंय, माझी तब्येत पण बरी आहे. दोन दिवस झालं जरा तब्येत बरी नव्हती. आणि ही लेकरांचं पण लय असतं, ह्यांना तर दिवाळी सुट्ट्याच लागाय नव्हत्या पाहिजे बघा आपल्या दिदीला, ती शाळाच असाय पाहिजे होती बारा महिनं. मग आवर म्हणलंय की तुला बाळा, तो तिथं पॅन्ट आहे सुकायला घातले, जाते पॅन्ट घाल आणि शर्ट बघा असला आतमध्ये. तर चला सगळ्यांना आणखी एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुरुवात तर झाली, आज पहिला दिवस आहे आणि काल काल दिवाळीचा पहिला दिवस होता, म्हणजे कालपासून सुरुवात झाली आहे ना. तर माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी काय व्हिडिओ पण काढला नव्हता. तर चला मी आता आवरून घेते, आम्हाला जायचं आहे आणि महागारी आल्यावर दाखवते तुम मी कशासाठी गेलते. तर चला बाय.
का माहिती पाठायचं.